स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, उद्या काय होईल या प्रश्नाचं उत्तर कुणालाच माहिती नाही. उद्या काय होईल खरं तर या प्रश्नाचं उत्तर कुणालाच माहिती नाही. मग तो पैशाने श्रीमंत असो, बुद्धीने ज्ञानी असो, शरीरानं बलाढ्य असो की आरोग्याने संपन्न असो, उद्या काय होईल ह्या प्रश्नाचं उत्तर कुणालाच माहिती नाही. मित्रांनो, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ यातला वर्तमान काळ हा खरा, कारण भविष्यकाळाला आणि भूतकाळाला आपण मेजर करू शकत नाहीत. भविष्यकाळात काय होईल, भूतकाळात काय झालंय ह्या गोष्टी आपण बदलू शकत नाहीत. भूतकाळात झालेल्या गोष्टी आपण बदलू शकत नाहीत. भविष्यकाळ कसा असायला पाहिजे हे पण आपण निश्चित करू शकत नाही. अर्थात त्याचं प्लॅनिंग आपण नक्की करू शकतो, पण सर्व गोष्टी आपण केलेल्या प्लॅनिंगप्रमाणेच होतील हे सांगता येत नाही. त्यामुळं वर्तमान काळ हा खरा काळ आहे, कारण त्यात आपण असतो, त्या काळात आपण जगत असतो आणि मरत असतो प्रत्येक क्षण. त्यामुळं वर्तमान काळ जगून घ्या. आपल्या लोकांसोबत, आपल्या मित्रांसोबत, लहान मुलांसोबत तुम्हीही थोडंसं त्यांच्यासोबत लहान होऊन बघा. मित्रांनो, या जगामध्ये दोनच सत्य आहेत. नंबर एक, आपण या जगात आहोत आणि नंबर दोन, आपण या जगामध्ये नसणार. हे दोन सत्य जर आपल्याला कळाले ना तर आपल्याला बरंच काही कळालं. त्यामुळं वर्तमान काळ भरभरून जगून घ्या. भविष्यकाळ आणि भूतकाळाची चिंता करत वर्तमान काळ वाया घालवू नका. तो तुमच्या हातात आहे. भविष्यकाळ आणि भूतकाळ तुमच्या हातामध्ये नाही. खूप लोकांना प्रश्न पडतो की उद्या काय होईल. उद्या काय होईल हे उद्यावर सोडून द्या. आज काय आहे, आज काय असायला पाहिजे ह्याच्यावर फोकस करा, कारण उद्या तुमच्या हातात नाही, परंतु आज तुमच्या हातामध्ये आहे. तो तुम्ही सिक्युअर करा आणि वर्तमान काळामध्ये स्वतःच्या जगण्याचा आनंद हा मायनस करून घेऊ नका. भूतकाळ आणि भविष्यकाळ, भूतकाळ झाला त्यात तुम्ही आता काही बदल करू शकत नाहीत. भविष्यकाळाची प्लॅनिंग करा, परंतु भविष्यकाळ हा भविष्यकाळावर सोडून द्या. त्याच्यासाठी प्रयत्न करा, कष्ट करा, मेहनत करा, काय करायचं असेल ते करा, परंतु आपण प्लॅनिंग केलेल्याप्रमाणे आपला भविष्यकाळ असेल हे आपण मेजर करू शकत नाहीत. त्यामुळे उद्या काय होईल ह्या प्रश्नाचं उत्तर खरंच कुणाकडेच नाही. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक तर कराच, हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या सर्व लोकांना शेअर करा, कारण त्यांनाही ह्याच्यामार्फत थोडीशी पॉझिटिव्ह एनर्जी नक्कीच येईल. आणि तुम्हालाही जर कोणी विचारलं उद्या काय होईल तर माहीत नाही म्हणून सांगा. परत भेटू.